काढायचं असतंय. मग आता या बाहेर येणाऱ्या पाहुण्यासनी तुम्ही इथे किती दिवस ठेवून घेणार आहे? वीस तारखेच्या मतदानापुरतं ठेवा तेवीस तारखेला त्या पाहुण्यासनी आपल्या आपल्या घरला घालवा. आज या सभेसाठी ज्यांनी माझ्यासाठी माघार घेतली ती ऍडव्होकेट इंद्रजित कांबळे साहेब त्यांचेही मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांना त्यांना हे करण्यासाठी ज्यांनी मदत केली आम्हाला सगळ्यांना ते आदरणीय शामराव गायकवाड साहेब जिल्हा परिषदेचे माजी सदस्य चंद्रकांत सूर्यवंशी कृषी अधिकारी आणि अशोक हातकणंगलेकर दादा या तिघांचंही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो मी. निश्चितपणाने या सगळ्यांनी कामं करत असताना या तालुक्यामध्ये अगदी नियोजनबद्ध शिवसेनेचे कार्यकर्ते भीमसेनेचे कार्यकर्ते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते असे मुंग्यासारखे ज्या वेळेला प्रचाराला बाहेर पडले घराघरामध्ये जाऊन त्या स्वयंपाक घरापर्यंत जाऊन माझा कार्यकर्ता ज्या वेळेला प्रचार करू लागला त्यावेळेला विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. अजूनही माझ्या विरोधकांनी माझ्या माहितीप्रमाणे नोटांची बंडलं काही काढलेली दिसत नाही दादा. का काढलेत? अजून काही काढलेले नाहीत ना? पण आज रात्री धुमाकूळ होण्याचा चान्स आहे. उद्या होण्याचा चान्स आहे. भावानो जर का तुमच्या घरामध्ये पैसे आले तर त्या मुकाट्यानं घ्या. मुकाट्यानं घ्या कुणाच्या बापाचे कष्टाचे पैसे आहेत? आपलेच पैसे आहेत ते. त्यामुळे ते पैसे घ्या. मटणं बिटणं जेवणासाठी आली तर ते सगळं खावा. मटण खावा त्यांचं पण बटन दाबा शिट्टीचं एवढं मात्र ध्यानात ठेवा. आज या गावातल्या एका कर्मवीर भाऊराव पाटील फाउंडेशनच्या वतीनं एक विचारणा करण्यात आली. म्हणाले आमच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या साहेब तुम्ही मान्य करायला पाहिजे. लेखी स्वरूपात द्यायला पाहिजे. लेखी स्वरूपात दिले तर आचारसंहितेचा भंग होतो. मित्रांनो तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या रास्त आहेत. ज्या मागण्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एखादी चांगली लायब्ररी काढली तर निश्चितच इथल्या विद्यार्थ्यांच्यासाठी तो फायदा होणार आहे. प्रशासकीय सेवेमध्ये अनेक विद्यार्थी जाऊ शकतात. माझ्या दहा वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये साठ गावातल्या जवळजवळ चाळीस गावातल्या लायब्ररींना मी त्या काळामध्ये कम्प्युटर घेऊन दिलेले होते लक्षात ठेवा. म्हणजे माझी स्वतःची भावना काय आहे? की शिकला तो जो शिकेल तो टिकेल या उक्तीप्रमाणे लायब्ररी टिकली पाहिजे वाचन संस्कृती टिकली पाहिजे. निश्चितपणानं तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या रास्त आहेत. त्या त्यावेळी योग्य वेळी त्याचा निश्चितपणानं निपटारा करू असा शब्द मी तुम्हाला देतो. आज या भर चौकामध्ये आज उन्हामध्ये सगळे माझे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शिवसेनेचे कार्यकर्ते भीमशक्तीचे कार्यकर्ते सगळे अगदी उन्हातानामध्ये पायी पदयात्रेसाठी हजर राहिले. उन्हातानात पदयात्रा काढली त्या सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज या सांगता समारंभाला जास्त वेळ आपला घेणार नाही कारण आज माझा पण आवाज बसलेला आहे. पंधरा दिवस मी पण फिरतोय. मी तुमच्या एवढं जरी नसलं फिरलो तरी रोज एक वीस किलोमीटर कमीत कमी चाललोय लक्षात ठेवा. आणि हे चालत असताना कोण साखर देतोय कोण पेढे देतोय कोण सरबत देतोय कोण चहा देतोय त्यानं माझ्या घशाची वाट लागलेली आहे लक्षात ठेवा. पण काळजी करू नका तेवीस तारखेपर्यंत हा घसा पण तयार होईल. वीस तारखेला मतदान आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण स्वतः पहिला मतदान करण्यासाठी बाहेर पडा. बाहेर पडत असताना आपल्या कुटुंबातल्या सर्वांना ते मतदानासाठी घेऊन चला. आपलं मतदान झाल्यानंतर शेजारी पाजाऱ्यांनी मतदान केले की नाही ते विचारा. आणि त्या सगळ्यांना मतदानासाठी बाहेर काढा. हो पण जाताना एक गोष्ट विसरू नका. जाताना त्यांच्या मनामध्ये कानामध्ये सांगा की सहा नंबरला बटन आहे डॉक्टर सुजित वसंतराव मिणचेकर. चिन्ह आहे शिट्टी आणि या शिट्टीच्या बटनासमोरच आपलं बोट ठेवायचं आणि खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी करायचं लक्षात ठेवा. तेव्हा मित्रांनो जाताना प्रत्येकाच्या कानामध्ये एवढंच सांगायचं सहा नंबरला बटन आहे. आणि हे सहा नंबरचं बटन सहा नंबरचं बटन दाबायला विसरू नका. सहा नंबरचं बटन आपल्यासाठी निश्चितपणाने एक शिवसैनिक एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सैनिक याला विधानसभेमध्ये पाठवायची संधी नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो ज्या वेळेला मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची उमेदवारी घेतली त्यावेळेला काही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना पण वाटलं की डॉक्टर मिणचेकर आता इथं जर आमदार झाले तर शेतकरी संघटनेत राहतील का म्हणून मला काही लोकांनी प्रश्न विचारला. मला त्या लोकांना सांगायचं आहे ज्या वेळेला मी शिवसेनेत होतो उद्धव ठाकरेंच्या बरोबर होतो त्या वेळेला सुद्धा मी एक सच्चा प्रामाणिक शिवसैनिक होतो आणि आजही मी सैनिक आहे लक्षात ठेवा. पण ज्या दिवशी मी निवडून येईल त्या दिवशी माझे नेते आदरणीय राजू शेट्टी जो निर्णय देतील त्या निर्णयाबरोबर मी ठाम राहणार आहे लक्षात ठेवा. नक्कीच उद्धव ठाकरे साहेबांच्या मना त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये निश्चित आदर आहे. शिवसेनेबद्दल प्रेम आहे. नक्कीच मी आदरणीय शेट्टी साहेबांना सांगेन की आपण उद्धव साहेबांचे हात बळकट करूया. नक्कीच मी हा पण निरोप देईन त्यांना. पण शेट्टी साहेब जो निर्णय घेतील तोच निर्णय अंतिम राहील हा मी तुम्हाला आज निक्षून सांगतो लक्षात ठेवा. आपण जिथं ज्याचं खावं त्याचं गाव. मी ज्या पक्षामध्ये आहे तिथं प्रामाणिकच राहणार. आणि मी खात्री देतो तुम्हाला ज्या पद्धतीनं आज माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला खात्री आहे की डॉक्टर मिणचेकर शिवसैनिक होता आहे आणि राहणार तसा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्याला सुद्धा हे डोक्यात ठेवा की डॉक्टर मिणचेकर स्वाभिमानीचा कार्यकर्ता आहे होता आणि राहणार आहे लक्षात ठेवा. अहो, स्वाभिमानीचा कार्यकर्ता म्हणजे काय? तुम्ही आम्ही सगळे शेतकऱ्याची पोरं आहोत. शेतकऱ्याची पोरं ही म्हणजे शेतकऱ्याची जी पोरं आहेत ती सगळी या स्वाभिमानीमध्ये आहेत. स्वा आता इथं जमलेली जवळजवळ शंभर टक्के पोरं जी आहेत ही प्रत्येकाच्या घरात कुणी ना कुणी शेतकरी होता शेतमजूर होता. त्या सगळ्यांची मिळून ही संघटना आहे लक्षात ठेवा. त्याचा म्होरक्या कोण आहे तर आदरणीय राजू शेट्टी साहेब आहेत. निश्चितच राजू शेट्टींच्या या कामाला आणि कार्याला सलाम केला पाहिजे. अहो दोन हजार चार साली आपल्या ऊसाच्या कांड्याला भाव होता चारशे रुपये टनाला. ज्या वेळेला राजू शेट्टी साहेबांनी आंदोलन केली आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून हळूहळू मग सहाशे झाला आठशे झाला हजार झाला आता तो साडेतीन हजार रुपयेपर्यंत भाव नेऊन पोहोचलेला आहे. आज या चौकामध्ये मी बसलोय या चौकामध्ये कौलाची घरं होती पंचवीस वर्षापूर्वी. पण आज बघाल तर कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे सगळीकडं. प्रत्येकाच्या घरामध्ये टू व्हीलर आली फोर व्हीलर आली. ही कुणामुळे आली माहितीये का तुम्हाला? ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी त्यांनी आंदोलन केलं उसातला भाव वाढला म्हणून आपली प्रगती झालेली आहे मित्रांनो लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्याच्या पोराला निराश करू नका. निश्चितपणानं स्वाभिमानीचा आमदार या विभागातून होणं ही काळाची गरज आहे मित्रांनो लक्षात ठेवा.
दहा वर्ष ज्या वेळेला मी विधानसभेमध्ये काम करत होतो त्यावेळेला अनेक कामं या विभागामध्ये मी मार्गी लावलेली आहेत. त्यातली ठळक कामं जर आपल्याला पाहायची असतील तर तहसीलदार कार्यालय आपल्या इथलं आहे. दिमागानं उभा आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक जे या माणगावमध्ये आहे ते राष्ट्रीय स्मारकासाठी त्या काळामध्ये अडीच कोटीचा निधी आणून त्या कामाची मी सुरुवात केलेली होती. मित्रांनो ही एक ना अनेक कामं आपल्याला सांगता येतील. सांगली टू कोल्हापूर हायवे या सगळ्याचं काम त्याचबरोबर नॅशनल हायवे मध्ये कुठं कुठं पूल घालायचे कुठं कुठं भुयारी करायची या सगळ्याचे आराखडा आदरणीय गडकरी साहेबांच्या बरोबर बसून मी स्वतः केलेला होता. त्यामुळं काम विधानसभेमध्ये कसं करायचं काय करायचं हे काही आज आम्हाला नव्यानं शिकवायची गरज नाही आहे. पण मागच्या पाच वर्षामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की गावामध्ये विकासाच्या ऐवजी भकास कसा झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मागचे आमदार मागच्या पाच वर्षामध्ये बऱ्याच लोकांच्या माझ्याकडे तक्रारी यायच्या. मला त्यांच्यावरती काही टीका टिप्पणी करायची नाही. परंतु मी केलेल्या दहा वर्षाचा कामाचा आढावा निश्चितपणानं प्रत्येक माणसाच्या हृदयात आहे. मी ज्या ज्या वेळेला रस्त्याने जात असतो त्या त्या वेळेला बऱ्याच वेळेला कानी पडतं अरे डॉक्टर चालले डॉक्टर चालले. मला सर्वात मोठा आनंद काय होतो माहितीये का? लोक मला आमदार चालले म्हणत नाहीत डॉक्टर चालले म्हणतात याच्यात मला जास्त संतुष्टी असते. याचं कारण याचं कारण पूर्वापार आपल्यामध्ये डॉक्टरला एक देवाची उपमा असायची. आज आहे की नाही मला माहिती नाही. परंतु जर मला छोटी छोट्या मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत डॉक्टर आले डॉक्टर आले जर म्हणत असतील तर त्याच्या
वैद्यकीय क्षेत्रातला डॉक्टर राजकारणातला डॉक्टर संगीतातला डॉक्टर म्हणून तुम्हाला डॉक्टर म्हणतात.
धन्यवाद धन्यवाद. म्हणजे ही उपमा जी आहे ती नक्कीच आम्ही पाच वर्ष पाच साडेपाच वर्ष अभ्यास करून कमवलेली आहे. आता मी बघतोय चौथी पास जरी असला तरी त्याच्या मागे डॉक्टर लावलेला आहे. कुठनं विकत आणतात डिग्र्या मला पण अजून माहिती नाही. मला वाटतं इथं पण एक डॉक्टर उमेदवार आहे आपल्याकडं. आहे का? आहे ना? कितवी शिकलाय? साडेपाच वर्ष घाम गाळून डॉक्टर की पदवी मिळवलेली आहे मी लक्षात ठेवा. ही काय अशीच विकत आणलेली पदवी नाही आहे. तेव्हा मित्रांनो प्रामाणिकपणे काम करणारा सच्चा शिवसैनिक सच्चा स्वाभिमानी सैनिक आणि जो जनतेच्या तळागाळापर्यंतल्या दीन दलितांच्या पर्यंत जातो त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होतो अशा या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे. वीस तारखेला निवडणुकीच्या त्या मतदान केंद्रापर्यंत जाताना आपण फक्त डोक्यामध्ये एकच लक्षात ठेवायचं आहे. सहा नंबर डॉक्टर सुजित वसंतराव मिणचेकर समोर चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी समोरचं बटन दाबा आणि मला प्रचंड मताने विजय करा एवढंच या अनुषंगाने सांगतो आणि मी रजा घेतो.
सर सर.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.